हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर तुम्हाला काही दिवसापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला सगळ्यांना भाजणीचं आणि अनारशीचं पीठ भेटणार आहे. तर त्याची तयारी चालू होती. आई मस्त आज भाजणीचं म्हणजे भाजणी भाजत होत्या. तर सगळ्या डाळी वगैरे सगळं आईंनी छान असं भाजून घेतलेलं होतं. तर तुम्हाला पुढे कळेलच. तर मी प्रमाण वगैरे काही सांगितलेलं नाही आहे डाळींचं. तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे मी, कारण की आज एवढं काही टाईम नव्हता, त्यामुळे एवढं काही सगळं घेतलेलं नाही आहे. भाजणी म्हटली की भाजणी एकदम व्यवस्थित व्हायला लागते, कारण की चकलीचा सगळा खेळ हा भाजणीवरच अवलंबून असतो, त्यावर चकली जमते. आणि इकडे आता सगळी पण भाजणी मस्त रेडी झालेली होती, कारण की कलर न बदलता भाजायचे पदार्थ असतात ते. तर तुम्हाला दिसत असेल एकाही पदार्थाला डाग वगैरे पडलेला नव्हता, तर सगळे पदार्थ असे छान भाजले गेलेले होते. तर भाजणी आपली एकदम छान अशी तयार झालेली होती मस्त. तर आता आईंनी मला सगळं भाजून दिलेलं होतं आणि आता मला ते बारीक करून घ्यायचं होतं मिक्सरमध्ये. तर जास्त भाजणी असली तर गिरणीतूनच जाणार आहे, पण आता थोडीच भाजणी करायची होती, तर त्यामुळे मग आता आम्ही घरीच मिक्सरला दळून घेतली. तर ती सुजीच्या चाळणीने चाळून पण घेतली दळल्यानंतर. तर छान अशी चाळल्या गेली, कारण की आपल्याला आहे ना म्हणजे दळल्यानंतर सुजीच्या चाळणीने चाळायची, म्हणजे ती छान अशी होईल आणि तिचा जे जो काही कोंडा वगैरे असेल तो चाळणीने लगेच निघून येईल. तर त्यामुळे मी सुजीच्या चाळणीने चाळून घेत होते आणि वरती जे काही राहील ते परत दळून घेत होते, कारण की थोडेसे कण राहत होते ना मिक्सरमध्ये, त्यामुळे मग ते परत दळल्या जात होते. तर छान अशी आता आपली इकडे भाजणी आहे ना तयार झाली होती. तर जेव्हा भाजणी दळत होते ना त्यावेळेसच घरामध्ये खूप छान वास येत होता. तर खूप सुंदर असा वास येत होता भाजणीच्या पिठाचा, एकदम छान झाली होती आपली भाजणी. तर चला इकडे आपली मस्त भाजणी रेडी झालेली आहे. तर पूर्ण घरामध्ये म्हणजे असा घमघमाट सुजला सुटलाय भाजणीच्या वासाचा. तर खूप छान अशी मस्त भाजणी झाली आहे. तर सगळी भाजणी ना आईंनीच भाजली आणि तुम्ही बघू शकता खूप म्हणजे खूपच सुंदर इतका वास येतोय घरामध्ये की बस मिस्टर तर आल्या आल्या कसला वास येतोय आज एवढा भारी, तर एवढा भारी वास सुटलाय तिचा. तर मी तुम्हाला आज छोटीशी रेसिपी दाखवणार आहे. तर आज आपण एवढी भाजणी तयार केली आहे, पण एवढं काही चकल्या करणार नाहीये. तर तुम्हाला दाखवते मी. तर मी एवढी एक वाटी पीठ घेणार आहे. तर पीठ आहे ना हातानेच मोजून घेणार आहे, म्हणजे वाटीने असं हे करून दाबून नाही भरायचंय जास्त. तर हे बघा असं हलकं हलकं पीठ मी भरलंय, तर जास्त पोकळ पण नाही ठेवायचंय, असं जर हेच भरायचंय थोडंसं. आणि इकडे मी आता मोजून घेतलंय. तर त्याच्यामध्ये ना आता मी हे पीठ आहे ना साईडला ठेवून देते आपली भाजणी. तर खूप छान मस्त वास सुटलाय. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल भाजणीच्या पिठाची तर वर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला नक्की भाजणीचं पीठ भेटून जाईल. तर आता ना चला मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आता एक वाटी पीठ इकडे मोजून घेतलंय, तर त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी ठेवायचंय आपल्याला. बघा अर्धा वाटी पाणी घेतलंय मी. तर ते थोडंसं आहे ना गरम करून घ्यायचंय. गॅस बंद आहे. अर्धा वाटी पाणी आणि थोडंसं आपल्याला तेल कडक करून घ्यायचंय. तर तेल किती घ्यायचं, तर एक वाटी म्हणजे चार वाट्या पीठ घेतलं तर पाव वाटी तेल घ्यायचंय. आणि एक वाटी पीठ घेतलं तर तुम्हाला मी चमचा दाखवते. तर त्या चमच्याने आपल्याला मोजून घ्यायचंय. हे बघा हे दोन चमचे, म्हणजे तेल आपल्याला एकदम कडक तापून घ्यायचंय बरं का. तेल थोडं जरी जास्त झालं ना तर चकली ना बिघडू शकते, म्हणजे नरम वगैरे पडू शकते. त्यामुळे ना तेल एकदम मापात घालायचंय आपल्याला. तर तेल आपलं तापलंय आणि आपल्याला ना मीठ टाकायचंय चवीनुसार. तर म्हणजे अंदाज बघूनच मीठ टाकायचंय. तर भाजणीमध्ये मीठ टाकलेलं नसणार आहे, तर सगळ्यांनी भाजणीमध्ये मीठ आणि ओवा, हे बघा ओवा आणि आपल्याला हवं तेवढं लाल तिखट, आणि यामध्ये ना अजून तुम्ही हे ऍड करू शकता आपलं काय म्हणतात त्याला हवरी, सफेद तीळ असतात ना ते. तर आता माझ्याजवळ काही नव्हते आणि मिस्टर पण नाही मला आणून द्यायला, त्यामुळे मग मी काही घातलेलं नाहीये त्यामध्ये तीळ. पण तीळ घातले की चकली अगदी छान आणि एकदम सुंदर लागते. तर मी तुम्हाला तशीही चकली दाखवेल एकदा. आणि बघा गरम झालेलं तेल मस्त तर एकदम छान असा तेल टाकल्यावर एकदम वास छान असा यायला लागलाय आता. आणि तेल गरम असेल ना त्यामुळे चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचंय जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत. आणि ना तो आपल्या जे पीठ असतं ना तर ते पीठ छान असं हातावर आहे ना प्रेस करून घ्यायचे, म्हणजे असं मळून मळून घ्यायचे, कारण की ना त्याच्या गाठी नको राहायला म्हणून ते छान असं मळून घ्यायचंय. तेल टाकल्यानंतर आपल्याला आहे ना पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चोळत राहायचं आहे कंटिन्यू पाच ते दहा मिनटं आहे ना पीठ एकत्र करायचं आहे. त्याच्या गाठी पूर्ण मिक्स झाल्या पाहिजे, गाठी अजिबात पिठामध्ये राहिल्या नाही पाहिजे, नाहीतर मग चकली काही ठिकाणी व्हाईट आणि काही ठिकाणी लाल अशी दिसते. तर त्यामुळे ना चकली एकदम छान असं पीठ आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे हातावर. तर मी भरपूर वेळ आहे ना पीठ प्रेस करत होते हातावर, कारण की खरं तर आपली ना पीठ आपण कसं मळतो त्यावरच सगळी चकली डिपेंड असते. त्यामुळे पीठ एकदम छान आपल्याला मळायचं आहे, कारण की पीठ जर थोडं जरी पातळ झालं तर चकलीला अजिबात काटे येणार नाही. तर थोडासा आहे ना आपल्याला चकली करताना थोडासा त्रास वाटतो, तरी पण आहे ना पीठ जास्त काही पातळ करायचं नाही आहे, कारण की पीठ जर पातळ केलं तर चकलीला अजिबात काटे येणार नाही. तर काटे येण्यासाठी पीठ थोडंसं आपल्याला पाणी थोडंसं थंड झालंय, परत आपण गरम करून घेऊ. कलर पण छान आलाय अगदी. मी ना लाल तिखट थोडंच घातलंय, कारण की शिवांशू खातात ना, त्यामुळे मग मुलांना नाही चालत एवढं तिखट, त्यामुळे थोडंच घातलंय. आणि हे बघा पाण्याला असे बबल्स आले की लगेच पाणी आपल्याला ओतून घ्यायचंय. तर सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घाला, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल पिठाचा. आणि ते सुरुवातीला थोडंसं गरमच असेल ना, त्यामुळे असं छान असं गरम लागतंय हाताला. बघा आपल्याला लगेच अंदाज येतो गरम आहे अजून पातेले. तर सांडशीनेच हे करून घेते, घाई घाई ते ना होऊन जातं कधी कधी असं. म्हणजे अर्ध वाटी पाणी बरोबर बसणार आहे आपल्या पिठात. आणि पीठ आहे ना मी दळताना सुजीच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे.
पाणी टाकून पीठ एकत्र केल्यानंतर आहे ना मी ते भरपूर वेळ असं मळत होते. तर तुमचं जर थोडंसं जास्त पीठ असेल ना तर ते थोडंसं म्हणजे असं बाऊल किंवा काही जी घरात आपली वस्तू असेल तर ती पिठावर अशी झाकून ठेव. पीठ आहे ना बरोबर झालेलं आहे, पण आता आपल्याला सोऱ्यात घालायचं आहे. तर सोऱ्यात घालताना आहे ना थोडंसं अगोदर आहे ना असं मळून मळून घ्यायचं आहे. चार ते पाच वेळेस पाण्याचा हात लावून छान असं मळून घ्यायचं आहे. कोरडं वाटतंय ना थोडंसं, तर हात ओला ओला करून मळलं की बरोबर होतं. तर जसं की मी तुम्हाला सांगितलंय ओला हात करून आपल्याला पीठ मळायचं आहे, तर त्याच पद्धतीत आपण पीठ मळायचं आहे. आणि भरपूर असं आहे ना मळून मळूनच पीठ घ्यायचं आहे. म्हणजे च पीठ आहे ना आपलं एकदम हलकं झालं पाहिजे. जेव्हा पीठ हलकं होतं ना तेव्हा चकली अशी गुबगुबीत होते. तर वाफ दडपण्यासाठी आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे, कारण की गरम पाण्यात पीठ मळलेलं असतं ना तर त्याला आहे ना बरोबर अशी वाफ धरल्या जाते आणि त्यामुळे ना पीठ सुकायला नको म्हणून आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. तर ते झाकल्यानंतर आहे ना पाच ते दहा मिनटं ते राहून द्यायचं आहे. जोपर्यंत आपण ह्या चकला ट्राय करतोय ना तोपर्यंत ते तसंच झाकून ठेवायचं आहे, कारण की सुकलं नाही पाहिजे पीठ. छान मळून घेतले आणि इकडे ना हे असंच यामध्ये घालणार आहे मी आणि प्रेस करायचे आपल्याला वरून. बघा गोळे गोळे घालायचे नाहीये, नाही तर चकली तुटू शकते. आणि तेल पण तापत ठेवलंय तोपर्यंत. तर चकलीसाठी आपल्याला हा सोऱ्या नाही वापरला तरी चालेल, आट्यांचा सोऱ्या असतो ना गोल फिरवायचा, तो यूज केला तरी चालेल. त्याने ना पटकन चकली पडल्या जाते. तर चकली ना थोडीशी आपण कोणी कोणी सरळ लाईन करून घेतं, ती परत हे करतात, तशी केली तरी पण चालेल. फक्त चकलीमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे काय होतं का चकली खुलायला जागा राहते, त्यामुळे चकलीमध्ये ना एकदम जवळजवळ चकली करायची नाही आहे, थोडंसं अंतर ठेवायचं आहे. तर आता मी चार ते पाच चकल्या काढून घेतलेल्या होत्या आणि आता आहे ना थोडंसं तेल तापलेलं होतं का हे चेक करण्यासाठी ना मी त्यामध्ये थोडंसं पीठ टाकलेलं होतं तेलामध्ये, की बघू आता म्हणजे झालं आहे की नाही. आणि त्यानंतर इकडे दोन ते तीन चकल्या सोडलेल्या होत्या.
तर खूप छान चकल्या होणार आहे आपल्या असं मला वाटतंय. आता बघूया पुढे कशा चकल्या झाल्या आपल्या. तर चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच उलटायची नाही आहे. तर मी व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, पण लगेच अजिबात उलटायचे नाही आहे. आपल्याला जेव्हा म्हणजे दिसेल ना की चकली आता थोडीशी झाली आहे त्याच वेळेस उलटायची आहे, कारण की मग चकली म्हणजे अशी फुलू शकते नाही का, तिचं टोक निघून ती फुलू शकते, उमलू शकते. त्यामुळे मग तशी काही करायची नाही आहे. आणि जोपर्यंत आता तुम्हाला बबल्स जास्त दिसत आहे, तुम्हाला तेलामध्ये बबल्स दिसत असेल तर जेव्हा ते बबल्स एकदम कमी होतील त्यावेळेस आपली चकली झाली असं समजायचं आणि चकली काढून घ्यायची. तर आता इकडे ना तुम्हाला दिसेल पुढे की बबल्स आपोआप कमी होतात आणि चकली ना एकदम कडक कडक होते. आणि चकली अजिबात मोठ्या गॅसवर तळायची नाही आहे. चकली ही आपल्याला मध्यम गॅसवर तळायची, म्हणजे मध्यम गॅस करायचा आहे आपल्याला आणि त्यावर चकली तळायची. तुम्ही बघू शकता आता बबल्स हळूहळू कमी व्हायला लागलेले. तर सुरुवातीला टाकल्या टाकल्या एकदम जास्त बबल्स निघतात, त्यानंतर बबल्स एकदम कमी होतात. आणि आता आहे ना त्याला थोडं थोडं म अधूनमधून हलवत राहायचं आहे, कारण की मग आहे ना चकली अशी छान दोन्ही साईडनी झाली पाहिजे त्यामुळे. तर आपली चक चकली तुम्हाला दिसेल कशी झाली ते. तर आता बबल्स कमी झाल्यानंतर चकली मी काढून घेते. तर तीन तीनच टाकत होते मी, कारण की कढई छोटी ठेवलेली होती त्यामुळे. तर थोडंसं परत तेल गरम होऊन दिलं आणि त्यानंतर परत कढईमध्ये चकल्या टाकल्या आणि तोपर्यंत परत इकडे करायला घेतल्या. तर पीठ थोडंसं घट्टच असणार आहे त्यामुळे छोट्या छोट्या चकल्या करायच्या आहे आपल्याला, म्हणजे ज्याला जसे पाहिजे तसे करू शकता. आणि आता इकडे ना मी सगळ्या चकल्या काढून घेतलेल्या होत्या. तर थोडं थोडं ना सारख्या करून घ्यायच्या आहे. आणि तुम्हाला माझ्या चकल्यांमध्ये थोडंसं अंतर दिसत असेल तर अंतर ठेवायचं आहे, कारण की आपली चकली खुलली पाहिजे. आणि शेवटचं होतं ना ते, तर त्याला थोडी जास्तच म्हणजे ताकद लावावं लागली तेव्हा ते सगळं पीठ पडलं, कारण की थोडंच राहिलं होतं ना त्यामुळे. तर मी सगळं पीठ काढून घेतलं आणि नंतर छान अशा इकडे पण आपल्या गॅसवर छान अशा चकल्या होत होत्या. आणि शेवटच्या पिठाचं काय केलं मी तुम्हाला दाखवते. तर जे आपलं सोऱ्याला लटकलेलं पीठ असतं ना तर त्याचाही मी खूप छान असा यूज केला आहे, तुम्हाला पुढे कळेलच कसा यूज केला आहे ते. तर सगळ्या चकल्या मी बारीक गॅसवरच तळून घेतल्या आहे. चकल्या तळायला वेळ लागतो पण बारीक गॅसवर तळलेल्या चकल्या एकदम कुरकुरीत आणि कडक होता. आणि चकलीचा कलर आपल्याला थोडासा पिवळासर काढायचा नाही आहे, कारण की ती आपल्याला दिसताना कडक दिसते पण नंतर आहे ना ती ठेवल्यानंतर लूज पडते, नरम पडते. त्यामुळे चकलीचा कलर आपल्याला थोडासा, तुम्हाला डिसातली चकली बघा कशी दिसते, तर त्या कलरवरच आपल्याला चकली काढायची. तर आपल्या चकल्या एकदम छान आणि कुरकुरीत अशा मस्त झालेल्या होत्या, कारण की बाहेर काढतानाच त्याचा एकदम छान असा आवाज येत होता. आणि हे बघा सोऱ्याला लागलेलं शे शेवटचं पीठ असतं त्याची काही चकली येत नाही, त्याचा मी असा यूज केला.
तर चला आपल्या इकडे मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा चकल्या तयार झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे एकदम छान झालेलं आहे. मी ना मुलांना आणि करण भाऊ आलेला होता त्याला खायला दिलं ना तर एकदम टेस्टी लागल्या, दोघं पण बोलले, कारण की मिस्टरांना पण उपवास आहे, मला उपवास आहे, आईंना उपवास आहे, आम्ही आता डायरेक्ट संध्याकाळीच खाऊ. तर कशा झाल्या तुम्ही पण सांगा आणि नक्की ऑर्डर करा. तर पुन्हा एकदा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला भाजणीचं पीठ भेटून जाईल. तर मी जशी तुम्हाला कृती सांगितली आहे तशी तुम्ही करून बघा, नक्की जमेल. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा कृती दाखवेल तशी, कारण की आज थोडासा कॅमेऱ्याचा म्हणजे लांबनं लावलं होतं तर तुम्हाला एवढं काही समजलं नसेल, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला कृती सांगेल. तर खूप छान झालंय, मस्त काटेरी पण झालंय. तर मी तुम्हाला जसं सांगितलंय तशा पद्धतीनुसार केलं तर नक्की तुमच्या पण चकल्या अशाच होतील. तर मी थोडंच केलंय कारण की घरामध्ये खायला कोणी नव्हतं त्यामुळे. तर चला, आणि आपलं शेवटी जे सोऱ्याला पीठ असतं की नाही त्याची काही चकली निघत नाही, तर त्या पिठाचा सुद्धा मी यूज केला आहे. नवीन ट्रिक दाखवते मी आज तुम्हाला, तर खूप छान लागतं बरं का, ते पण खायला खूप सुंदर लागतं. तर ना मी तुम्हाला या प्लेटमध्ये काढून दाखवते मी काय केलंय ते. तर हे बघा, तर ना अशा छोट्या छोट्या मस्त पुऱ्या करून घेतल्या मी, खूप गरम आहे तर खायला एकदम कुरकुरीत लागतील बरं का हे पुऱ्या. अशा थोड्याशा हाताने प्रेस करून घेतल्या अशा दाबून दाबून, आणि एकदम छान झाल्या नाही बघा आपली चकली. तर खूप छान असं मस्त झालेलं आहे सगळं फरा म्हणजे आपलं फराळाचं. तर हे बघा मी तुम्हाला ना एक चिरून पण दाखवते. तर एकदम हे बघा किती अशी एकदम पटकन तुटली आणि एकदम कुरकुरीत झाली आहे आणि जाळीदार पण मधून बघा लगेच तुकडे होत आहे मस्त कुरकुरीत झाल्यामुळे. तर खूप सुंदर झाली आहे मस्त. तर मला तर बघून तोंडाला पाणी येतंय पण काही खायचे नाही. बघा तुम्ही बघू शकता हे एकदम असं जाळीदार मस्त झालेली आहे, एकदम मधून आहे ना एकदम छान झाली आहे.
तर चला, आपल्या इकडं मस्त काटेरी चकल्या तयार झालेल्या होत्या, किती कुरकुरीत झाल्या तुम्हीही बघितलं तर नक्की ऑर्डर करा. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.